नमस्कार. Radha Krishna चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी काल आपणापुढं शंकराचं अद्भुत रहस्य सांगितलेलं होतं. तसंच शंकराची भक्ती सध्याच्या या कलियुगामध्ये माणसाकडून जास्त प्रमाणात होत नाही, म्हणून शिवलीलामृत ग्रंथकार श्रीधर यांनी आपल्यासाठी फक्त बेचाळीस ओव्या दिलेल्या आहेत आणि त्या बेचाळीस ओव्यांचं कथन मी या ठिकाणी आपल्यासमोर करत वाचून दाखवत आहे. ह्या बेचाळीस ओव्या आपण दररोज एक वेळ तरी वाचावेत किंवा माझा हा चॅनलवरील व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आपण घरामध्ये लावून जरी ऐकलात तरी चालण्यासारखा आहे. या बेचाळीस ओव्या श्रीधरांनी का तयार केल्या, तर सध्याच्या या जगामध्ये माणसांना मोठमोठे ग्रंथ वाचायला वेळच मिळत नाही आणि त्या ग्रंथामध्ये काय सांगितलेलं आहे आणि काही नाही याबद्दल त्याचं फळ काय असतं हेही लोकांना माहिती होत नसतं. काही लोक आळशी असतात, तसेच त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. म्हणून स थोडक्या वेळामध्ये शिवलीलामृताचं जे सार आहे ते सार या बेचाळीस ओव्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि शिवलीलामृत पूर्ण ग्रंथ वाचल्याचं फळ आणि ह्या बेचाळीस ओव्या वाचल्याचं जे फळ आहे ते फळ एकाच तराजूत तोलल्यासारखं आहे, हे त्याचं फळ सारखंच आहे. मी शिवलीलामृतामधील ज्या बेचाळीस ओव्या आहेत त्या बेचाळीस ओव्या मी वाचत आहे आणि या ओव्या ऐकून आपण आपल्या घरामधील वातावरण शांत ठेवावं, समाधानी ठेवावं आणि महादेवांच्याकडून चांगल्या प्रकारचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. हा श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण सगळे शिवमय होऊन जातच असतो. तर आपल्या घर, तुम्ही आणि घरातील व्यक्ती सगळे शिवमय होऊन जाण्यासाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही प्रयत्न करत आहे. ओम नमः शिवाय. राधे राधे Radha Krishna. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्म पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंद वन विलासा, मायाचक्र चाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोज दमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे. न कळता प्राशिता अमृत अमर काया होत यथार्थ. औषध नेनता भक्षित परिरोग हरे तात्काळ. जय जय मंगलधामा निज जन तारक आत्मारामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता. हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शप्री ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशान्या ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजा रंगा गिरीशा. धरा धरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराड क्रीडशी निर्धारी. तव अपार गुणासी परोपरी सर्वदा वर्णते आम्नाय. न कळे तुझे आदी मध्यावसान, आपण ते सर्व करता कारण. कोठे प्रकट याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस तेथेच प्रकटशी जगन्निवास. सर्व काळ भक्ता कार्यास स्वांगे उडी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परम पावन संसारी होऊन तारे इतरांते.
भौतशास्त्र वक्ते नर प्रायश्चित्तांचे करीती विचार, परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. जय दयाजी पंचवदना, महापाप द्रुमनिक्रंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजन भावहारका, हिमाद्री जामाता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोष शमना त्रिभुवनेश, नीलग्रीवा अहिभूषणा, नंदी वहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुर मर्दना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधी प्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रयी मूर्ते, परमानंदा परम पवित्रा, परत्परा पंचदश नेत्रा, पशुपते फय फेन गात्रा, परम मंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती, तू वंद्य भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायु प्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मो दु दुलितांगा, योगी दे ध्येया भक्त भवभंगा, सकल जन आराध्य लिंगा, नेही वेगी तुझपासी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक् ग्राम धिक् आश्रम, धिक् ग्रही पुर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळी काळाला. जयाची शिवनामी भक्ती, तयाची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी याचे चित्त विषयी गुंते अहोरात, तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम गज विदारक पंचानना, क्रोध जल क्रोध जलद प्रभंजना, लोभांधकारक चंड किरणा, धर्मवर्धना शस दशभुजा, मत्सर विपिन कृशाना, दंबन भेदका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागम वंद्या दिनोद्वारा, रुंडमालांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन, ते शिवभजनी पारायण सदाशिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनिकादिका प्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्याच्या पुण्याशी नाही गणती त्रिजगती धन्यते. जय करती रुद्राक्ष धारण त्याशी वंदती शक्रद्रुहीन, केवळ तयाचे घेता दर्शन तरिती जन तात्काळ. ब्राह्मणादी चारी वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण, स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणोनी अपवित्र, लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान, मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे, ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिते. जो जगदात्मा सदाशिव याशी वंदती कमलोद्भव, गदास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र, तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदादि कंध विश्वंभरा दयाब्दी. जो पंचमुख पंचदश नयन भार्गव वरद भक्त जीवन, अघोर भस्मासुरमर्दन भेदातीत भूतपती, तो स्वजन भद्र कारका संकटी रक्षसी भोळे भाविका, ऐशी कीर्ती अलोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागुनी शरणोरे घालो असे मी दिन, तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. ओम नमः शिवाय. अशा प्रकारच्या या बेचाळीस ओव्या आहेत आणि ह्या बेचाळीस ओव्यांचं पठण जर आपल्या घरामध्ये आपण जर दररोज केलं तर घरातील वातावरण अतिशय शुद्ध होण्यास श्रावण महिन्यामध्येच नाही तर आपल्या जीवनामध्ये आपण दररोज जर याचं घरामध्ये पठण केलं तर आपल्या घरातील सर्व लोकांचा उद्धार होईल, त्यांचा फायदा होईल, त्यांना कोणत्याही प्रकारचा भयंकर अशा प्रकारचा रोग होणार नाही.
मदत होईल. हे फक्त या
आपण सर्वांनी या बेचाळीस ओवांचा अनुभव घ्यावा. मी सांगतो म्हणून तुम्ही वाचन करू नका किंवा पठण करू नका. तुमच्या मनाला जर शांतता मिळत असेल, समाधान मिळत असेल तर आपण या बेचाळीस ओव्यांचं पठण घरामध्ये करावं आणि आपणाला काय अनुभव येतो ते आपणच ठरवावं.